नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की इकडे भैरवी आता ताराला घेऊन जायला सुमंत वजेंच्या घरी आलेली आहे आणि ती मागं लागलेली आहे की तारा चल. तेव्हा सुमनने रागाने भैरवीच्या कानाखाली वाजवलेली असते. भैरवीला या गोष्टीचा खूप राग आलेला असतो. तेव्हा भैरवी म्हणत असते की काय चाललंय हे सगळं आणि कशासाठी का करते तू हे सगळं, असं म्हणत भैरवी त्याला बोलत असते. त्याला म्हणत असते की हे सगळं तू जाणून बुजून करतोय, मला माहिती आहे तुझा काय स्वार्थ आहे, असं भैरवीचं चालू झालेलं असतं. तेव्हा मात्र सुमंत वझे म्हणतात की निघ, आत्ताच्या आत्ता निघ. तेव्हा ताराच्या ती मागं लागलेली असते आणि ताराला म्हणत असते की काय चाललंय हे सगळं, चा चल तारा तू माझ्यासोबत चल, तारा तू माझ्यासोबत चल, असं म्हणत ती ताराच्या मागेच लागलेली आहे. परंतु तारा मात्र ऐकायलाच तयार नाही आणि तारा म्हणत असते मम्मा जा ना तू, मला माहिती आहे तू कशी आहेस आणि हे सगळं काय झालेलं आहे, या सगळ्या गोष्टी मला माहिती आहेत, असं इकडे तारा बोलत असते. तेव्हा तारा म्हणते मला नाही यायचं तुझ्यासोबत. तेव्हा भैरवी म्हणते की तारा तुला यावंच लागेल, तू जर माझ्यासोबत आली नाहीस तर काय होऊ शकतं तुला माहिती आहे का, कारण मी इथे जीव देणार आहे, जर तू येणार नसेल तर मी इथे बसून आत्ता माझा जीव सोडणार आहे, असं ती सांगू लागते. तेव्हा तारा म्हणते मम्मा काय बोलतेस तू हे सगळं. तेव्हा मात्र सुमंत अजिबात ऐकत नाही. तो म्हणतो की दे दे बिंदास्त दे, तुला जीवच द्यायचा आहे ना, दे इथं बसून दे जीव, कारण तू स्वतःवर प्रेम करणारी व्यक्ती आहे, तू तुझा जीव कधीच देऊ शकत नाही हे आम्हाला चांगलंच माहिती आहे, असं इकडे आता सांगितलं जातं. तेव्हा मात्र पाहायला मिळतं ते म्हणजे एवढं सगळं झालेलं असतं, एवढ्या सगळ्या गोष्टी घडत असतात आणि त्याचबरोबर सगळं जे काही चालू आहे ते मात्र खूपच भयानक पद्धतीनं चाललेलं असतं. भैरवी मात्र कासावीस होत असते. भैरवी म्हणत असते की बास झालं, आता मी ऐकून घेणार नाही. तेव्हा ताराचे बाबा म्हणत असतात की जा, आत्ताच्या आत्ता जा. तारासुद्धा तेच सांगत आहे, ताराचं सुद्धा तेच म्हणणं आहे की नको थांबू तू मम्मा, जा तू, मला नाही यायचं तुझ्यासोबत, तू कशी आहेस ना ते मला माहिती आहे, तू फक्त स्वार्थी आहे आणि तू फक्त स्वार्थीच विचार करते, असं ती सांगू लागते. तेव्हा मात्र भैरवीच्या पायाखालची जमीनच सरकते. भैरवीला ती म्हणत असते मम्मा जा, हात जोडते मी तुझ्या पुढं, आत्तापर्यंत खूप वेळा सहन केलेला आहे, आता नको सहन करायला लावू, जा, असं म्हणत ताराने हात जोडलेले आहेत. एवढ्यावरच तारा थांबलेली नाही तर ताराने भैरवीला धक्का दिलेला आहे आणि भैरवीला सांगितलेलं आहे की निघ, आत्ताच्या आता निघ, तू इथं थांबू नकोस. हे जेव्हा तारा बोलते तेव्हा मात्र आता भैरवीच्या पायाखालची जमीन सरकते. भैरवीला कळायचं बंद झालेलं असतं. इकडे सावली गाणं ऐकत असते. सारंग रूममध्ये आलेला असतो. सावलीला माहीतच नाहीये की सारंग तिथं आलेला आहे आणि मग सावली मात्र म्हणत असते की सारंग सर, आणि मग तिनं गाणं ऐकते. अचानक सारंग पाठीमागून येतो, गाणं बंद करतो. पुन्हा सावली ते गाणं चालू करते, पुन्हा सारंग येतो, पुन्हा गाणं बंद करतो आणि सावली सारंगला पकडते. सारंग मग सावलीच्या जवळ येतो आणि म्हणतो काय झालं. सावली म्हणते मला ना खूप टेन्शन आलंय, मला कळत नाहीये की सगळं काय होणार आहे आणि गोष्टी कशा होणार आहेत, मी काय करणार आहे मला नाही माहिती, असं ती सांगू लागते. तेव्हा मात्र सारंग म्हणतो तुला टेन्शन ते तर नेहमीच येतं की गं, आज काय पहिल्यांदा आलंय का तुला टेन्शन, असं म्हणत सारंग तिला चिडवू लागतो. तेव्हा ती म्हणते, सारंग सर का हो तुम्ही असं करताय मला प्रत्येक वेळेस, असं म्हणत ती ओरडायला सुरुवात करते. तेव्हा मात्र सारंग तिला म्हणत असतो, काय झाले आता, आता सांगशील का कशाचं टेन्शन आले तुला एवढं? तेव्हा मात्र सावली सांगायला सुरुवात करते, सारंग सर मी पहिल्यांदा गाणार आहे ना हो, मला कळत नाहीये की काय होणार आहे आणि कसं होणार आहे. बघा ना तुम्ही, ज्या गोष्टी घडत आहेत त्या किती विचित्र पद्धतीने चाललेल्या आहेत, असं म्हणत सावली सारंगला बोलत असते. कारण याच्या आधी जेव्हा जेव्हा मी गायलेली आहे ना तेव्हा गोष्टी वेगळ्या पद्धतीने झालेल्या होत्या आणि आता गोष्टी वेगळ्या झालेल्या आहेत. आता मी स्वतः गाणार आहे, ह्या सगळ्या गोष्टी अशा पद्धतीने होत आहेत, असं ती सांगू लागते. तेव्हा सारंग म्हणत असतो की काय तुझं हे, तू नको त्या गोष्टींचं जरा ना जास्तच टेन्शन घेत असतेस. इकडे तारा मात्र आता रडायला लागलेली असते. ताराला खूपच वाईट वाटलेलं असतं. ताराला ही गोष्टच सहन होत नाही की मी माझ्या ममाशी असं कसं वागू शकले, काहीही झालं तरी ती माझी मम्मा आहे आणि मी तिच्याशी एवढी चुकीची कशी काय वागू शकते, असं इकडे ती बोलायला सुरुवात करते. तेव्हा मात्र इकडे ताराचे बाबा तिला म्हणत असतात, काय झालं? तेव्हा तारा म्हणत असते की नाही बाबा, माझं चुकतंय, मी चुकीचं वागलेले आहे, मी असं वागायला नको होतं, मी ममाशी चुकीचं वागलेले आहे, मी खरंच चुकीची आहे, असं म्हणत ती बोलायला सुरुवात करते. तेव्हा मात्र सुमनजी तिला समजवत असतात, तू चुकीचं काहीच नाही वागलेली, तू चुकीचं काहीच नाही केलेलं. तारा म्हणते, नाही डॅड, तुम्हाला नाही माहिती मी कशी आहे आणि आजपर्यंत मी कशी वागत आलेली आहे. मी पूर्णपणे चुकीचंच वागत आलेली आहे, मी कधीच बरोबर वागलेली नाही, माझ्याकडून खूप चुका झालेल्या आहेत आजपर्यंत, कारण मी सावलीला सुद्धा खूप त्रास दिलेला आहे, असं ती सांगू लागते. तेव्हा मात्र सुमनजी तिला समजवत असतात, नाही बाळा तू तशी नाही आहे, तू खूप चांगली आहे, असं म्हणत तिची समजूत घालत असतात. इकडे सावली दुसऱ्या दिवशी सकाळी उठलेली असते आणि तिने तुळशीची पूजा करत असते आणि नेमकं घडतं काय तर त्याच वेळेस तिथे आता भैरवी येते आणि भैरवी ठरवूनच आलेली असते की आज वाटच लावायची आहे आणि या सावलीला जन्माची अद्दल घडवायची, असं भैरवीने ठरवलेलंच असतं. आणि भैरवी तिथे येते आणि ती म्हणते की काय हे, आता इथं तू पूजा करत बसलीस ना, माझं आयुष्य उद्ध्वस्त करून, असं म्हणत सावलीच्या हातातल्या पूजा करतानाचा जो तांब्या असतो ती तिने उधळून लावते. सावलीला मात्र खूप राग येतो. सावली भयानक चिडलेली असते. सावली म्हणते, माई काय केलं तुम्ही, हे कळतंय का तुम्हाला? तेव्हा भैरवी म्हणते, जे केलंय ना ते योग्यच केलेलं आहे मी, कारण तुझ्याशी मी असंच करायला पाहिजे होतं, कारण तू चुकीचंच वागलेली आहे, तुझ्यामुळं माझी मुलगी तुझ्यामुळं माझी मुलगी मला सोडून गेलेली आहे आणि आज माझी एकुलती एक मुलगी माझ्यासोबत नाही आहे, त्या सगळ्याला जबाबदार तू आहेस, असं म्हणत भैरवी तिला बोलत असते. तेव्हा सावली म्हणते, बास झालं माई, आत्तापर्यंत ना खूप वेळा हेच ऐकून घेतलेलं आहे आणि आत्तापर्यंत गोष्टी अशाच झालेल्या होत्या, प्रत्येक वेळेस तुम्ही तुमचं म्हणणं पटवलेलं आहे, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, आज जे तुम्ही केलेलं आहे ते पूर्णपणे चुकीचं आहे. तेव्हा भैरवी म्हणत असते की आता सगळ्यांना अद्दल घडवणार आहे, हे सगळं करणारे तुझा नवरा, तुझा मानलेला बाप, तुझा सासरा, हे सगळ्यांना दाखवून देणार आहे की ही भैरवी काय करू शकते. तेव्हा मात्र सावलीने भैरवीचा हात धरलेला आहे आणि तिला म्हणत आहे की बास झालं माई, आत्तापर्यंत मी तुमच्या खूप गोष्टी ऐकून घेतलेल्या आहेत, पण यापुढं नाही, यापुढं मी तुमचं सहन करणार नाही, असं इकडे भैरवीला तिने ठणकावून सांगितलेलं आहे. भैरवीचा हात पकडलेला आहे आणि तिला म्हणत असते की हे बघा माई, आतापर्यंत मी तुमच्या ऐकून घेतलेलं आहे म्हणून तुम्ही प्रत्येक वेळेस चुकीचं वागत आलेला आहात, असं मात्र झालेलं आहे. पण यापुढे माझ्या कुटुंबाच्या वाटेला जाण्याचा जर तुम्ही प्रयत्न केला तर मात्र मी तुम्हाला सोडणार नाही, असं म्हणत तिला धमकवलेलं आहे आणि निघून जायला सांगितलेलं आहे. इकडे आपल्याला पाहायला मिळतं की अमृता आणि राजकुमार बोलत असतात. अमृता म्हणत असते, थोडं लवकर सांगायचं ना हो, मी तुमच्यासाठी डबा बनवला असता ना. राजकुमार म्हणतो, अगं राहू दे, मी खाईल बाहेर काहीतरी. तेव्हा मात्र अमृता म्हणते की तसं नाही हो, म्हणजे मला कळत नाही आहे ना. तेवढ्यातच तिथे नील येतो आणि नील म्हणतो की राजकुमार दादा, माझं एक काम होतं. राजकुमार म्हणतो, बोल ना, काय झालं? तेव्हा नील सांगू लागतो, मला फक्त एवढंच सांगायचं आहे, जर तुला ऐश्वर्याबद्दल काही कळलं तर सांग, कारण जेव्हा तू गायब होता तेव्हा ऐश्वर्याने तुला शोधायला मदत केलेली होती, तसं जर तुला तिच्याबद्दल काही माहिती असेल तर नक्की कळव, असं सांगू लागतो. तेव्हा नीलला राजकुमार म्हणतो की हो, पण राजकुमारचं आता ठरलेलं आहे की ऐश्वर्याचा बंदोबस्त करून टाकायचा आहे आणि तोही कायमचा, कारण ऐश्वर्याने नाकीनऊ आणलेले आहेत असं राजकुमारचं म्हणणं आहे. इकडे भैरवी चिडलेली असते आणि भैरवीला पैसे मागायला आता जयंती आलेली आहे आणि जयंती म्हणत असते की मला पैसे हवे आहेत असं जयंती सांगत आहे. तेव्हा मात्र भैरवी म्हणत असते, म्हणजे नाही, आज माझ्या पगाराचा दिवस आहे ना म्हणून आले, असं जयंती आवर्जून सांगू लागते. तेव्हा मात्र भैरवी म्हणते, पगाराचा म्हणजे कसल्या पगाराचा दिवस आहे तुझ्या, नक्की काय, कधी काम सुरू केलेस तू? तेव्हा जयंती म्हणते की तुम्ही विसरला असाल माई, पण मी नाही विसरलेले, आज माझ्या पगाराचा दिवस आहे आणि आज तुम्ही माझा पगार करणार आहात, असं ती सांगू लागते. तेव्हा मात्र इकडे आपल्याला पाहायला मिळतं की चंद्रकांत आणि त्याचबरोबर तिलोत्तमा बोलत असतात. चंद्रकांत तिलोत्तमाला म्हणत असतात की आजकाल ना तुझं माझ्यावरती प्रेमच राहिलेलं नाही आहे. तेव्हा ती म्हणते, म्हणजे असं काय बोलताय तुम्ही? तेव्हा चंद्रकांत सांगू लागतात, हो खरंच सांगतोय, तुझं माझ्यावर प्रेमच राहिलेलं नाही आहे ना मुळातच. बघ ना तू काय करतेस, म्हणजे पहिलं कंपनीसाठी केलं, त्याच्यानंतर आपल्या मुलांसाठी, आता नातवंडांसाठी, हेच तुझं चालू आहे, कारण तुझं प्रेम नाही आहे माझ्यावरती. तेव्हा तिलोत्तमा म्हणते, काय हो हे, बरं आता तुम्हाला जर प्रेम दाखवायचं असेल तर काय करावं लागेल? तेव्हा चंद्रकांतजी तिला सांगू लागतात की काही नाही आहे, फक्त माझ्यासाठी ना गवारीची भाजी बनव. असं सांगितल्यानंतर तिलोत्तमा म्हणते, अरे देवा, एवढं केल्याने तुमचं प्रेम आहे का नाही हेच कळणार आहे, आत्ता करते की तुमच्यासाठी गवारीची भाजी. आता मात्र इकडे जयंती आणि भैरवी दोघीही बोलत असतात. जयंती म्हणत असते, काय करायचंय माई, नक्की काय ठरलंय तुमचं, असं जयंती सांगत असते. तेव्हा भैरवी म्हणते, आता फूट पाडायची आणि या मेहंदळेंना उद्ध्वस्त करायचं आहे, एवढंच मी ठरवलेलं आहे, असं ती सांगू लागते. आता मात्र जयंतीला खूप जयंती आणि भैरवी या दोघींनी प्लॅन केलेला आहे आणि जयंतीला खरं तर मजा येत असते, भैरवीला ताराने हाकलून दिलेला आहे, त्या गोष्टीची जयंती मजा घेत आहे.
इकडे आता भैरवीने मेहेंदळेंच्या घरामध्ये फूट पाडण्याचं ठरवलेलं आहे आणि तिची मदत करणार आहे ती जयंती. जयंती म्हणते की जिथं पैसा तिथंही जयंती. तर उद्याच्या भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे की सगळेजण नीलच्या रूममध्ये आहेत, म्हणजे ऐश्वर्याला शोधायचं आहे, काही डिटेल्स मिळत आहेत का, काही माहिती मिळते का, असं सगळ्यांचं चाललेलं आहे. आणि त्याचबरोबर इकडे आपल्याला पाहायला मिळतं की एक पावडरचा डब्बा मिळतो आणि जेव्हा तो पावडरचा डब्बा मिळालेला असतो तेव्हा मात्र हे सगळेजण तो डब्बा बघत असतात. मग राजकुमारकडे हे सावली येते आणि म्हणते की हे काय आहे, तेव्हा राजकुमार म्हणतो की ही तीच पावडर आहे जी ऐश्वर्या अमृताला रोज संध्याकाळी देत होती. कारण सावलीचं पण म्हणणं असतं की ही पावडर मी किचनमध्ये पाहिलेली आहे. तेव्हा मात्र आता सगळेजण इथं बसलेले आहेत आणि सावलीने आता तो पावडरचा डब्बा घेतला आणि ती देवाकडे गेलेली आहे. आणि इन्स्पेक्टर देवाला तिने सांगितले की फॉरेन्सिक लॅबमध्ये आता ही पावडर टेस्ट करायची आहे की ही पावडर कशासाठी वापरली जात होती हे शोधायचं आहे. आणि जेव्हा ती तिथं गेलेली आहे आता मात्र सत्य समोर येणार आहे की अमृताला दिली जात असलेली पावडर ही मुलं होऊ नये म्हणून दिली जात होती. फायनली आता ऐश्वर्याचं हे मोठं कांड सर्वांच्या समोर येणार आहे. अशाच अपडेटसाठी चॅनलशी कनेक्ट राहा. Thank you.